मिरजेत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे महाराष्ट्रातील पहिले मर्दानी खेळ प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते संपन्न. आम्ही शिवभक्त संघटना महाराष्ट्र राज्य व शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शिवजयंतीचा सोहळा आज अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, राजेश क्षीरसागर, आनंद बापू पवार यांच्यासह शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. नदीवेस माळी गल्ली, मिरज येथे महाराष्ट्रातील पहिले शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचे उद्घाटन यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रशिक्षण केंद्र विकास सूर्यवंशी यांच्यामार्फत उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी श्रीकांत शिंदे यांनी दिली. विकास सूर्यवंशी यांनी अफजलखानाच्या वधाची प्रतिकृती, त्याप्रमाणे मिरजेची ओळख सतार प्रतिकृती श्रीकांत शिंदे यांना देऊन स्वागत केले. आज शिवभक्तांच्या अलोट गर्दीमध्ये मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
आज बघा एक सुरुवात झालेली आहे मिरजमध्ये. आज एवढं मोठं भव्य दिव्य कार्यालयाची सुरुवात स्थापना झालेली आहे आणि हळूहळू पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आता पश्चिम महाराष्ट्रामधून बाकी ठिकाणी देखील त्याची इच्छा आहे की या सगळ्या गोष्टी सुरू केल्या पाहिजे. प्रत्येक शालेय विद्यार्थ्याला आपले शिवकालीन खेळ काय होते, मर्दानी खेळ काय होते हे सांगण्याची गरज आहे. आणि आजच्या या युगामध्ये जिथे टेक्नॉलॉजीनी सगळ्या गोष्टी ओव्हरपॉवर केलेल्या आहेत, आज इंटरनेटवरती सगळ्यात जास्त वेळ जो आहे, आज टेक्नॉलॉजी मोबाईलवरती सगळ्यात जास्त वेळ युवा घालवत असतो. या सगळ्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टींना ओव्हरकम करून त्याला पुन्हा शिवकालीन खेळाकडे प्रोत्साहित करण्यासाठी ही एक चांगली सुरुवात आज विकासच्या माध्यमाने झालेली आहे, शिवसेनेच्या माध्यमाने झालेली आहे. शिवसेना माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब पूर्णपणे ताकदीनिशी या सगळ्या गोष्टींच्या मागे ठामपणे उभे राहतील. जिथे जिथे त्याला आवश्यकता लागेल पक्षाची, तिथे पक्ष जो आहे खंबीरपणे त्याच्या मागे उभा राहील.
याच मर्दानी खेळातील
Bureau report, SBN Marathi, Miraj.